नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सुधाकर भाऊ आता रवीला म्हणू लागतात, रव्या हे बघ, त्या ढवळीकरच्या पोरीचा नाद सोडून दे, कारण ढवळीकर माझ्याशी कसं वागलाय हे सत्यजितने चांगलंच बघितलंय, त्यामुळे हे सगळं सत्यजितला आवडणार नाही. आणि त्यात तो ढवळीकर कसा आहे मला चांगलंच माहिती आहे रव्या, मी चाळीस वर्ष त्याच्या हाताखाली राहिलो, त्यामुळे तो खरंच चांगला माणूस नाही आहे आणि तो तुझ्या आयुष्याची वाट लावेल, त्यामुळेच भीती वाटते रे रव्या. आता आजचंच घे ना, आजही आला होता मला धमकी द्यायला. आता मात्र रवी तर आपल्या बाबांकडेच बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो ना रव्या, आला होता मला बाहेर भेटला, मला धमकी देत होता, इथून पुढे जर तुझा पोरगा माझ्या पोरीला भेटला ना तर बघ सोडणार नाही. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, खरंच बाबा? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो रवी, अरे पण मी पण त्याला ठामपणे सांगितलंय, माझा माझ्या पोरावरती पूर्णपणे विश्वास आहे, माझा पोरगा कधी बी तुझ्या पोरीला भेटणार नाही, त्यामुळे रव्या प्लीज असं काही करू नको रे बाबा. हे जर सगळं सत्यजितला कळलं तर तो काय करून बसेल सांगताच येणार नाही, याचीच भीती वाटते रव्या. आणि हे समजा तुझ्या भल्यासाठी सांगायलोय आम्ही, कारण तो ढवळीकर त्याच्या पोरीचं जर काही कमी जास्त झालं तर तुला खूप त्रास देईल, त्यामुळे रव्या लांब राहा त्या ढवळीकरच्या पोरीपासनं. तेवढ्यात लगेच आता रूममधनं सत्या बाहेर येतो. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्ही आलात का? तेव्हा सत्याने आता सुधाकर भाऊंचं हे बोलणं ऐकलेलं असतं. त्यावर लगेच सत्या रव्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, रव्या ही समधी काय भानगड आहे, काय ऐकायलो मी, तू त्या पोरीला भेटायला गेला होता? रवी मात्र घाबरतो. आता सत्यदादा मला मारेन की काय या भीतीने रवी आता उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, सत्यदादा तू माझं ऐकून घे ना प्लीज. त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ रव्या, बापाला लय त्रास झालाय, अजून त्रास झालेला मी बघू शकत नाही, त्यामुळे तुला मी अजूनही सांगायलो या, तू त्या पोरीला भेटायला गेला होता की नाही एवढंच सांग मला. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा मी गेलो होतो. आता सत्याचा राग खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच तो रवीची कॉलर पकडत म्हणू लागतो, रव्या मी सांगितलं होतं ना तुला भेटायला जाऊ नगस म्हणून, त्या पोरीबरोबरची मैत्री तोडून टाक म्हटलं होतं की नाही, मग कसा गेला तू? थांब मी ना आता तुला सोडणार नाही. आता लगेच इथे सत्या त्याची कॉलर घट्ट आवळतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, सोडा बघू त्यांना, अहो त्यांचं म्हणणं तरी ऐकून घे, ते कशासाठी गेले होते, का गेले होते हे तरी ऐकून घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशासाठी गेला होता, तिला भेटण्यासाठीच गेला होता ना. त्यावर रवी म्हणू लागतो, नाही दादा, अरे आमच्यातली मैत्री संपवण्यासाठी गेलो तुम्ही, आणि दादा आमच्यातली सगळं काही जे होतं ना ते सगळं संपलंय आता, इथून पुढे आमच्यात असं काही उरले नाही, त्यामुळे आम्ही आता कधीही भेटणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं असेल ना तर ठीक आहे रव्या, नाहीतर जर तू पुन्हा तिला भेटला ना तर गाठ माझ्याशी हं, आणि त्यावेळेस मी काय करून बसेल मलाही माहीत नाही, त्यामुळे दूर राहायचं, आता शेवटचं सांगायला, असे म्हणून सत्या आतमध्ये निघून जातो. आता मात्र रवीच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं, त्याला खूपच वाईट वाटतं. मीराही आता रवीकडे बघत असते. तर इकडे रिया आता रवीला भेटण्यासाठी हॉटेलवरती आलेली असते. रवी आता तिथेच काउंटरवरती कुठली ऑर्डर द्यायची नाही द्यायची सगळं काही सांगत असतो. त्याच वेळेस आता बाहेर रिया येताच आता ती रवीला फोन करू लागते. रवी मात्र लगेच रियाचा फोन कट करतो. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी तू फोन कट करतो ना, पण मी तुला आज भेटणार म्हणजे भेटणार, असे म्हणून ती आतमध्ये येते. त्याच वेळेस रवीचं पाठीमागे लक्ष जातं. आता रियाला आतमध्ये येताना त्यांनी बघितलेलं असतं. तेव्हा लगेच त्या काउंटरवरती जी मुलगी असते तिला रि रिया म्हणत रवी आता हाक मारतो. त्यावर ती मुलगी म्हणू लागते, अहो सर मी रिया नाही, मी प्रिया आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो हो प्रिया असेल, पण बाहेरनं कोणी जरी आलं ना तरी सांगायचं रवी शेफ आज आले नाही आहेत म्हणून ना, असंच सांग बरं का, असे म्हणून रवी पटकन आतमध्ये जातो आणि लपून दरवाजातनं डोकावून बघत असतो. त्याच वेळेस आता रिया आतमध्ये येते, रवीला सगळीकडे शोधत असते, पण रवी तिला कुठेच दिसत नाही. तेव्हा त्या काउंटरवरच्या मुलीजवळ आता रिया येते आणि म्हणू लागते, प्लीज मला रवी शेफ यांना भेटायचे, त्यांना बोलवता का? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही नाही, रवी शेफ आज आलेलेच नाही आहे. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो का, आले नाही का, खरंच नाही आले का? त्यावर ती मुलगी म्हणू लागते, नाही ना, खरंच नाही आले. तेवढ्यात आता लगेच रिया म्हणू लागते, ठीक आहे चालेल, असे म्हणून ती निघालेली असतानाच तिथेच काउंटरवरती रवीचा मोबाईल असतो. आता मात्र लगेच रिया मोबाईल ओळखते आणि त्या मोबाईलकडे बघू लागते. त्याच वेळेस ती मुलगी विचारू लागते, काय झालं मॅम? तेव्हा लगेच आता रिया आपला मोबाईल काढते आणि पटकन रवीला फोन लावते. आता लगेच रवीचा फोन तिच्या समोरच असतो, तो वाजू लागतो. तेव्हा लगेच आता इकडे तर रवी डोक्यालाच हात लावतो, आता काय करू मी? त्यावर लगेच रिया तो मोबाईल हातात घेते आणि त्या मुलीला म्हणू लागते, हे बघा हा मोबाईल रवी शेप यांचा आहे, त्यामुळे ना हा मोबाईल आत्ता सध्या मी घेऊन जाते. जेव्हा रवी शेप येतील ना त्यांना सांगा मी एम जी रोडवरच्या गार्डनजवळ त्यांची वाट बघते, तिकडे येऊन तुमचा मोबाईल घेऊन जा, असे म्हणून रिया तो मोबाईल घेऊन जाते. आता तर रवीला तिला भेटायला जावंच लागणार, तरच त्याचा मोबाईल भेटेल ना. तर आता रवी मात्र डोक्याला हात लावून हे सगळं बघत असतो. त्यानंतर इकडे आता सत्यजित खूपच थकून भागून घरी आलेला असतो, खूप दमलेला असतो तो, कारण त्याला एवढं भटकूनही कुठेही काम मिळालेलं नसतं. अस्वस्थ झालेला सत्यजित आता तिथेच खुर्चीवरती बसतो. त्याच वेळेस मीरा येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालं, काय एवढं टेन्शन आलंय, नाही मिळालं का काम? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही ना धुमकेतू, सगळीकडे भटकायलोय ग, सगळीकडे शोध घेतोय पण कुठेच काम मिळत नाहीये. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा काळजी करू नका, लवकरात लवकर भेटेल तुम्हाला काम, टेन्शन घेऊ नका, चला बरं जेवण करून घ्या. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ येतात. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप आता कशी आहे तुझी तब्येत, बरं वाटतंय ना आता? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो हो मला आता अगदी ठणठणीत बरं वाटतंय, तुझं काम चालू आहे ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो बाप. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, चला बरं ते नंतर बघूया आपण, आधी ना तुम्ही जेवण करून घ्या. तेव्हा लगेच मीरा तर सत्यजितला आणि सुधाकर भाऊंना जेवायला वाटते. त्यावर आता सत्याला मात्र खोकला येत असतो, काहीतरी त्याची तब्येत बिघडल्यासारखीच वाटत असते. तेवढ्यात आता लगेच सत्या एक घास खाणार तेच निरूपा येते आणि सत्यजितचा हात पकडते. आता मात्र सत्या तर निरूपाकडेच बघू लागतो. तेवढ्यात सुधाकर भाऊही रागानेच निरूपाकडे बघत असतात. मीराला तर खूप राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता काय फुकटचे तुकडे मोडणार का? आता तर तुला काम नाही, काम नाही म्हटल्यानंतर या घरात सामान भरायला तुझ्याकडे पैसा नाही, त्यामुळे आता फुकटच गिळतोय ना तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो भरल्या ताटावरती तरी कुणाशी असं वागू नये, जेवू द्या ना त्यांना. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप ग तू, मी काय चुकीचं बोलले? अगं आता हा फुकटच तुकडे मोडणार ना, सांग ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, आणि आज सत्यजितवर ही वेळ फक्त तुझ्यामुळे आली एवढं लक्षात ठेवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घ्या घेतली तुम्ही लगेच तुमच्या पोराची बाजू, पण आता मी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. आता हा फुकटचे तुकडेच गिळणार, कारण याला काम कुठे आणि काय काम मिळणार आहे याला आता. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, जर तुम्ही म्हणत असाल ना तर अजूनही यांनी भरलेल्या सामानातनंच आपण स्वयंपाक बनवतोय, त्यामुळे हे जे जेवण खातायत ना ते यांनी आणलेलं सामान आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बस ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, मला दाण्या दाण्याचा हिशोब काढायला आवडत नाही, पण तुम्ही वागायलाच अशा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बाई, सांगितलं ना तुला फुलवाली, अगं किती बोलशील, अगं मी जे काय बोलते ना ते अगदी बरोबर. आता तुझा हा नवरा काय काम शोधणार आहे आणि काय काम करणार आहे हा. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तू घर गहाण ठेवायला सत्यजितने नव्हतं सांगितलं तुला? अगं तो नव्हतं म्हटला घर गहाण ठेवून सतरा लाख रुपये कर्ज काढ. हे समजा ना निरूपा तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे त्याला गाडी विकावी लागली निरूपा. तेव्हा निरूपा मात्र रागानेच आता सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, मी लवकरात लवकर काम शोधणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे आत्ताचं बघ ना, पुढचं कशाला बघतोय आणि काय काम शोधणार आहे रे तू, कोण काम देणार आहे तुला? आता तर तुझ्याकडे गाड्याही नाही आहे आणि मग काय काम करणार सांग ना. खरं तर ना तू आळशी आळशी, तुला काम करायची आवडच नाही आहे. आता असा तंगड्या पसरून लोळत बसेल आणि म्हणे मी काम शोधणार आहे. आत्ताचं बघायचं ते नाही आणि पुढचं सांगतोय मी काम बघणार आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर वाहू लागतात, निरूपा अगं सत्यजित कसा माणूस आहे तुला माहिती नाही आहे का? अगं कुठेही काम शोधून तो कसंही पोट भरेल. अगं खरंच.
माझा सत्यजित काहीही करू शकतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गुंडगिरी, दादागिरी आणि अशा गुंडांबरोबर हिंडायचं फिरायचं जमतं त्याला. अहो इथून मागे काय केलेलं आहे, किती लोकांना मारलेलं आहे, किती भांडण तंटे केलेले आठवत नाही का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही तर बोललात ना आत्ताचच काढायचं म्हणून, मग तुम्ही का मागचं उकरून काढायला आहे? आणि ते म्हणतायत ना ते लवकरात लवकर काम शोधतील. आता मीराने तर इथे निरूपाची बोलतीच बंद केलेली असते. तर इकडे आता रवी लगेच आता गाडीवरती इकडे रियाला त्या गार्डनमध्ये भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा रिया त्या मोबाईलकडे बघत म्हणत असते, रवी काही करून तुला आज मला भेटायला यावंच लागेल, आपली मैत्री अशी नाही संपू शकत रिया, असे आता रवीच्या मोबाईलकडे बघत म्हणत असते. तेवढ्यात आता रवी येतो आणि लगेच रियाच्या हातनं मोबाईल घेणार. तेच रिया म्हणू लागते, रवी अरे काय करतोयस तू, तुला मला भेटायचं नाही आहे का? अरे आपली मैत्री फक्त एवढ्यासाठीच होती का? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, आपण नाही भेटलेलंच चांगलं आहे, कारण जर आपण भेटलो तर माझ्या पप्पांना आणखीन त्रास होईल आणि त्यांना मला आणखीन त्रास नाही द्यायचा आहे रिया. तेव्हा रिया म्हणू लागते, अरे रवी काय बोलतोयस तू, त्या दिवशी जे घडलं ते घरच्यांचं भांडण धरून ठेवणार आहे का तू आणि यामुळे आपलं नातं संपवणार आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, आपण नाही भेटलो ना त्यातच सगळ्यांचं भलं आहे, त्यामुळे प्लीज रिया तू नको भेटू मला, आपली मैत्री थांबवितेस. तेव्हा रिया म्हणू लागते, ओके ठीक आहे, तू म्हणतोय ना तशी आपण म मैत्री संपूया, पण काय होणार आहे मैत्री संपल्यानंतर? हे सगळं जे झालंय ते ठीक होणार आहे का? सांग ना. घरच्यांच्या भांडणामुळे आपण इथे थांबून घेऊया, पण सगळं ठीक होईल का? आणि तू जगशील माझ्याशिवाय, जगू शकशील का? आता मात्र रवी गप्प बसलेला असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, सांग ना रवी. रवी मात्र खाली मान घालून गप्प उभा असतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू या लोकांकडे लक्ष देऊ नको, अरे या निरूपाला सवयच असली, खरं तर हे सगळं तिच्यामुळे झालंय, पण तिला त्याची काहीच पडलेली नाहीये. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप. त्याच वेळेस आता पाठीमागनं पंकज येतो. आता पंकज जोरजोरात टाळ्या वाजवत म्हणू लागतो, वा बाबा, अहो कशाला पाठीशी घालता याला, आता काही काम ना धंदा, फुकटचं तुकडे मोडतोय. इतक्या दिवस जेव्हा मला काम नव्हतं, मी घरी होतो पप्पा, तेव्हा तुम्ही मला किती बोलायचे, आणि आता हा सत्या फुकट घेतोय, घरी बसतोय, त्याला काहीच म्हणत नाहीये. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, पंकज सत्यजित घरी बसणाऱ्यातला नाहीये, तो नक्कीच काही ना काही काम शोधेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो भेटेल ना त्याला काम, तो काय डॉक्टरच लागून गेलाय ना, मग कोणी येईल आणि डॉक्टरला लगेच कामाला लावेल, दोन चार ऑपरेशन करेल आणि लाखाने पैसे आणेल ना, हो की नाही? सत्या मात्र रागानेच निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज हसू लागतो आणि लागतो, वा मम्मा अगदी बरोबर बोलली.
आता तर या सत्याला मी फेकलेल्या तुकड्यांवरतीच जगावं लागेल. सत्या मात्र रागानेच पंकजकडे बघत नाही लागतं, ए बाबड्या, हे बघ, तू तुझ्या स्वभावामुळे घरी राहत होता, पण मी माझ्या परिस्थितीमुळे घरी आणि लवकरात लवकर मी काम शोधणार आहे. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, खरंच काम शोधणार आहे तू? आणि काय काम करणार आहे, किती पैसे कमवणार आहे सांग ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बाबड्या, अरे याची लायकी तरी आहे का, कोण कामाला घेणार आहे? अरे बघ बघ, अरे सत्या बघ, माझ्या पंकजकडे किती डिग्री आहे, त्याच्या अर्धा तरी शिकलेला आहे का तू? चल हट, माझ्या बबड्याच्या डिग्र्या वाचतासुद्धा येणार नाही, एवढा शिकलाय माझा बबड्या. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, अगं काय बोलायलीस तू? अगं पंकजची आणि सत्यजितची कधीही बरोबरी होऊ शकत नाही. सत्यजित माझा लाखात एक आहे. आणि हे बघ सत्यजित, तू यांच्याकडे लक्ष देऊ नको. अरे वडाच्या झाडाला कितीही पानगुळ लागले ना तरीही वडाचं झाड खमकं असतं, ते नेहमी सरळच उभी असतं, ते कधीही हार मानत नाही. तसाच माझा सत्यजित आहे, त्याच्या आसऱ्याला कोणी येऊ दे तरीही तो कधीही नाही म्हणत नाही, पण इतरांना त्याची काही जाणच नाही आहे. तू इतरांसाठी काय केलं ना हे लोकांच्या कधी डोसक्यातच बसणार नाही आहे. त्यामुळे सत्यजित तू असल्या लोकांकडे लक्ष देऊ नको. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अहो पप्पा कशाला त्याला महान बनवताय, आणि तो तो आता घरी बसणार, फुकटचे तुकडे गिळणार आणि मी आणि माझ्या बायकोने कमवलेल्या पैशातनं गिळणार आहे आता. तेव्हा लगेच आता इथे सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, तिच्याकडे काय बघायला आहे, ती काय फुलं विकून पैसे कमवणार आहे, घर चालवणार आहे का? तू तुझा बघ. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए बाबड्या डाबड्या काय असेल ते, आता जर तुझ्या थोबाडातनं काही बोलला ना तर बघ मी सोडणार नाही हं. मी गप्प बसलोय म्हणून याचा फायदा घेऊ नको, जास्त चुरूचुरू बोलू नको, नाहीतर मी सोडणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस, माझ्या बाबड्याला काय बी बोलायचं नाही, त्याचं काय चुकीचं बोलला तो, त्याचेच पैसे घरात चालणार आहे ना, माझ्या सुनेचे आणि त्याचे, मग तुम्ही दोघे तर आता आयतं बसून खाणार. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, गप्प बसा, सांगितलं ना तुम्हाला परिस्थिती काय, तुम्ही भांडताय काय? अरे अशा वेळेस सगळ्यांनी एक होऊन प्रश्न सोडवायला पाहिजे. इथे आपल्याला आपल्या घराचा प्रश्न पडला आहे, आपलं घर कसं वाचवायचं हे करायचं आहे ते नाही, सगळे एकत्र येऊन हा विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे ना. इथून पुढे आता काय करायचं कसं करायचं, पण नाही, यांना फक्त भांडायचं असतं, दुसरं काहीही जमत नाही. आणि निरूपा तू गप्प बैस, तू जर एक शब्द बोलली ना तर बघ, कारण ही सगळी परिस्थिती केवळ तुझ्यामुळे आली, तुझ्यामुळे आज सत्यजितला त्याची गाडी विकावी लागली हे विसरू नको. असे आता सुधाकर भाऊंनी निरूपाला चांगलेच खडसावलेले असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्याचा मित्र आता सत्याला एका ठिकाणावरती घेऊन जातो. तिकडे आता सत्याला काम भेटलेलं असतं. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे, मला कामाची खूप गरज आहे, मला माणूस हवाच होता, चल लाग कामाला. तेव्हा सत्या खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, भावा काय काम करायचं आहे मला सांग की पटकन. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, माझ्याकडे खूप गाड्या धुवायला येतात, तुला गाड्या धुवायच्या आहे. पण मात्र सत्याला तर धक्का बसतो, काय गाड्या धुवायचं काम? हा तर कसलं काम सांगतोय मला, इथे मी गाड्यांचा डॉक्टर आहे. तेव्हा लगेच मात्र आता परिस्थितीनुसार सत्य कसं काम शोधणार आणि कसे पैसे कमवणार आणि निरूपाच्या नाकावरती टिचून कसं घर चालवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.